ಬಿಡ್ತೇ ಬಿಡ್ತೇವೆ ಗಪ್ಪ ನಿಮ್ ನಾವು.
मित्रांनो, यूट्यूब चॅनेलमध्ये स्वागत आहे आणि आम्ही पोचलो आहे शिरगुप्पे येथे आणि इथं जाऊन बघू कोणत्या त्याचा साप मिळतो. व्हिडिओ कंटिन्यू पहा.
कुठे जातं काय बघत थांबल्यात.
ಆಚೆ ಕಡೆ ಹೋಯ್ತು ನೋಡಿ, ಸಿಗಂಗಿಲ್ಲ ನೋಡಿ ತಗ್ನ್ಯಾಗ.
तिकडे.
ಹಾ ಹಾ.
खानतेत रे.
ಇಲ್ಲ, ಪೈಪ್ ಈಗ ಬಂದೈತಿ ಮ್ಯಾಗ.
मित्रांनो, बघू शकता, हां हां, इथं पाईप
ಪೈಪ್
ನಾವು ಕಟ್ಕೊಡ್.
टाकलेला आहे आणि पाईपाच्या खाली
ಪಡ್ಡ್ಯಾಗಿಲ್ಲ, ಪೈಪ್ ಒಳಗೆ ಹೋಗೈತ್ರಿ ಆ
ಪೈಪ್ ಒಳಗಿಲ್ಲ, ಪೈಪ್ ಬಡ್ಡೆಗಿ.
साप गेला असं म्हणत आहेत.
ಪಡ್ಡ್ಯಾಗಿ.
ಪೈಪ್ ಒಳಗಿಲ್ಲ.
ಈಚೆ ಕಡೆ ಅಲ್ಲಿ.
ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ, ಈಗ ಸದ್ಯ ಇಲ್ಲಿಂದ
ಈಚೆ ಕಡೆ.
ಹಾ, ಅದ್ರಾಗ ಆ ಡಿಗ್ರಿಯಾಗಲ್ಲ.
एक एक काढ इकडं.
ತಕ್ಕೋ ಜರ ತಕ್ಕೋ ಪೈಪ್. ಆಕೆ ನೋಡಾದ್ರೆ. ಈ ಕಡೆ ಕಣ್ಣು, ಈ ಕಡೆ ನೋಡು.
मित्रांनो, बघू शकता, इथली माणसं काठी घेऊन थांबलेली होती की साप बाहेर पडला की या सापाला मारायचं या प्रयत्नात होती, तरी सर्पमित्रांना कॉल करून बोलवून घेतलेला आहे. आणि बघू शकताय, आता आमचे सर्पमित्र व्यवस्थितरीती त्याला बघतील कोणत्या जातीचा साप आहे तो.
ಪೈಪ್ದಾಗಿಲ್ಲ. ಪೈಪ್ದಾಗ ಒಳಗಿಲ್ಲ. ಹಾ, ಅಲ್ಲಿ ಐತಿ. ತೆಗಿತೀರ ಅಷ್ಟೇ, ಪೈಪ್ ಒಳಗೆ ಹೋಗಿಲ್ಲ ಅದು.
ಸಾವಕಾಶ ಸಾವಕಾಶ ಸಾವಕಾಶ.
ಗಾಡ್ಬಾಡ್ ಮಾಡಬೇಡ, ಸಾವಕಾಶ ತೆಗೀರಿ. ಅದು ಮಸ್ತ್ ಹೊರಗೆ ಬರ್ಕೊಂಡು ನೋಡ್ತದ.
ಸಾವಕಾಶ ಸಾವಕಾಶ. ಹಾ, ಐತೆ ಅಲ್ಲಿ.
मित्रांनो, बघू शकताय, साप अं, इथं पाईपाच्या खाली आहे.
ಪಾಯದಲ್ಲಿ.
ಹಾ.
ನಿನ್ನೆದರ್ಲೆ.
थांब. मित्रांनो, बघू शकताय, नाग साप आहे. बघू शकताय कुठं बसलेला होता.
मोठा असे झाले.
हम्म.
ಹಾ.
बघू शकताय, नाग साप आहे, भरपूरच मोठा असा आहे. बघू शकताय तुम्ही. मित्रांनो, बघू शकताय जी फण.
मित्रांनो बघू शकताय भरपूरच मोठा असा हा नाग साप आहे आणि भरपूरच विषारी साप आहे हा.
ನೋಡ್ಕೊಂಡಿದ್ರೆ ಅದೊಂದು ಚಲೋ ಆಗಿದೆ.
बघू शकताय तुम्ही भरपूरच मोठा असा नाग साप बघू शकताय.
ಕೃಷ್ಣ ಹಿಂಗ್ ಹಿಂಗ್ ಮಾಡಿ.
त्याची फणी देखील किती मोठी आहे. एकदम निवांत असा बसलेला साप आहे. फणीकडून बघू शकताय भरपूरच मोठी साईज आहे ही नाग सापाची. बघू शकताय आमचे सर्पमित्र त्याला हँडल करत आहेत, बघू शकताय.
ಬಿಡ್ತೇ ಬಿಡ್ತಾರೆ ಗಪ್ಪ ನಿಮ್ ನಾವು.
अरे मित्रांनो बघू शकताय आमचे सर्पमित्र आता त्याला व्यवस्थित रीती धरलेला आहेत, बघू शकताय तुम्ही.
ನಿನ್ ಕಡೆ ಬರ್ತೈತೆ ಕರೆಕ್ಟ್.
ಹ್ಮ್. ನಿಂದ ಐತ್ರಿ ಇದು?
ಹಾ, ನಿನ್ನಿಂದ ಐತ್ ನೋಡ್ರಿ.
ಹಾಂ ಹಾಂ ರೀ.
ನಿನ್ನೆ ಸಾಂಗ್ಲಿ ಹೊಂಟಿನ ನಾನು ಇತ್ತು ಗನ್ ಹಚ್ಚಿದ ಹೋಯ್ತ ಪೈಪ್ದಾಗ.
ಹಾಂ ರೀ, ಹಾಂ ಹಾಂ ರೀ.
ಈಗ ಪೈಪ್ ಏರ್ಸ್ಕೊತಾನೆ ಮತ್ತೆ ಖಂಡು.
ಮತ್ತೆ ಕಾಣಿಸೈತಿ ಅಂದ್ರೆ.
ನಿನ್ನ ಹಿಡಿದಿದ್ದಲ್ಲ ಇದೆ.
ಹಾಂ, ಇವ್ರು ಬಂದಿರಲ್ಲ ಅವಾಗ ಯಾವ ಸಾದಾ ಐತೇನ್ರಿ, ಧಾಮಣಿ ಐತಿ ಅಂಬಲ್ರಿ ಅವಾಗ.
मित्रांनो बघू शकताय भरपूरच मोठा असा साप आमचे सर्पमित्र आता त्याला
ಅವಾಗ ಧಾನ್ಯದ ಒಂದಿತ್ತು ಮತ್ತೆ ಇಂಥದ್ದು ಒಂದಿತ್ತು.
ಹಾಂ.
ಯಾಕೆ
व्यवस्थितरित्या हँडल करत आहेत. कसा फण काढून बसलाय बघू शकताय तुम्ही. आणि याला मराठीमध्ये नाग म्हटलं जातं आणि इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टिकल कोब्रा या नावाने ओळखला जाणारा हा विषारी साप.
ನಾವು ನಿನ್ನ ನಂಬರ್ ಏನು ಸಿಗೋದೈತಿ ಲೌಕರ್. ಆ ಗುಡ್ಡ ಫೋನ್ ಹತ್ವಾ ಐತೆ.
मित्रांनो बघू शकताय भरपूरच मोठा असा हा नाग साप आहे. आणि आमच्याकडं आढळून येणारे विषारी साप त्यापैकी एक आहे नागसाप आणि दुसरा गोनस आणि तिसरा मनियार या जातीचे साप आमच्याकडे विषारी साप आढळून येतात. आणि हा साप चावल्यानंतर आपल्या जवळपास सरकारी दवाखान्यामध्ये पेशंटला पोचवण्याचं करावे.
बघू शकताय कसं बसलेलं आहे. आता हे असं बसण्याचं कारण म्हटलं तर त्याला आमच्यापासून धोका आहे असं वाटत आहे. त्या कारणानं हा साप स्वतःच्या संरक्षणासाठी हा साप असं फणी काढून बसला जातो.
ನಾಗೈತೆ.
बघू शकताय. आणि आता आमचे सर्पमित्र त्या सापाला पॅक करतील डब्यामध्ये. बघू शकताय तुम्ही व्यवस्थित रीती. एकदम मोठा असा हा नाग साप आहे, भरपूरच मोठा साप आहे हा. सावकाश बघून सावकाश हे कर. घातला घेतो. मित्रांनो, बघू शकताय आमचे सर्पमित्र आता याला व्यवस्थित रीती डब्यामध्ये पॅक केलेला आहेत.
ನಿನ್ನೆ ಐತಂದ್ರೆ ಬರೀ ಇದ್ರ ನಿನ್ನೆ ಐತಂದ್ರೆ ಬಿ ನಿನ್ನೆ
आणि ह्याच प्रकारे तुम्हासनी आमची नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका.
ನಿನ್ನೆ ಊರಿಗೆ ಹೋಗಿ ಹೋಗಲ್ಲ ಅಂತ ಭಾಂಗಡದಾಗ ಯಾರು ಮಾಡೋದು ಯಾರು ಹೇಳ್ರಿ. ಇಲ್ಲೆಲ್ಲಾಗಿತ್ತಂದ್ರ ಹೋಯ್ತದ ಆ ಕಡೆ ಆ ಕಡೆ ಬೆಕ್ ಒಂದ್ ಬೆಲ್ಲ ಐತಂದ್ರ
आणि ह्याच प्रकारे आमची नवीन नवीन व्हिडिओ तुम्हासनी बघायला मिळतील.
ಹಾ, ಅಲ್ಲಿ ಲಗಿತ್ತ ಇಲ್ಲಿ ಬಂದಿರಿ ಇದೇ ಹೋಯ್ತು.
आणि हा साप आम्ही थोड्याच वेळानंतर पर्यावरणामध्ये देखील सोडू.
ರಾತ್ರಿ ಬಿದ್ರೆ ಸಾಲ.
मित्रांनो, अं, थोड्याच वेळापूर्वी हा शिरगुप्पे येथे पकडलेला नाग साप आम्ही सोडण्याकरता पर्यावरणामध्ये आ- आलेलो आहोत. बघू शकताय तुम्ही, भरपूरच अं, विषारी साप आहे या नाग साप. भारतीय नाग म्हटलं जातं याला आणि इंडियन स्पेक्टिकल कोबरा ह्या नावाने ओळखला जाणारा हा नाग साप आम्ही व्यवस्थितरित्या पकडलेला आहोत आणि सोडण्याकरता आलेलो आहोत. बघू शकताय तुम्ही आता.
मित्रांनो, बघू शकताय त्याला आम्ही सुरक्षित जागे ठिकाणी आणून सोडलेला आहोत.
या सावकाश हे कडे बाजूला. बस या.